श्री सद्गुरू भिमशाप्पा मठ गेल्या 7-7 दिवसापासून सद्गुरू भिमशाप्पा मठ येथील दसऱ्याचा उत्सव मोठ्या आनंदाने उत्साहात पार पडत आहे. त्यानिमित्त उद्या सांगता एकंदरीत उद्या मठातलं शिलग्न, त्यानिमित्त उद्या सकाळी पालखी येणे, आंबलीच्या गाड्या येणे व त्यानंतर महाप्रसाद असा संयुक्त कार्यक्रम आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी श्री सद्गुरू श्री भिमशाप्पा मठ नौकुड इथं उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी गावातील सर्व ग्रामस्थ भीमशाप्पा ट्रस्ट यांच्या वतीने पंचक्रोशीतील भाविक भक्तांना कळकळीची नम्र विनंती. धन्यवाद.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची.